नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
पारडसिंगा येथील पीडित शेतकऱ्यांकरिता मनसे आली धावून. काटोल तालुक्यातील पारडसिंगा येथील शेतकरी गजानन भानगे यांची शेती खापरी केणे शिवारात असून जंगली जनावरांच्या त्रासामुळे शेती पडीत ठेवण्याची वेळ शेतकरी कुटुंबावर आलेली आहे. त्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाकरिता त्यांच्यावर भीक मागण्याची वेळ सुद्धा आली आहे. वन विभाग आणि महसूल विभागातर्फे सदर शेतकऱ्यासोबत सावत्र वागणूक मिळत असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या माध्यमातून काटोल तालुक्यातील वन विभागाला तथा नदीला लागून असलेल्या सर्व शेतकऱ्याच्या हितार्थ उपविभागीय महसूल अधिकारी काटोल यांना निवेदन देऊन पीडित शेतकऱ्याला 15 दिवसात योग्य मोबदला देण्याचे तसेच पीडित शेतकऱ्याला तार कंपाऊंड उपलब्ध करून देण्याचे आश्वासन उपविभागीय अधिकारी यांनी दिले. या प्रसंगी मनसे शेतकरी सेना प्रदेश उपाध्यक्ष Namajiali, नागपूर जिल्हा संघटक दिलीप गायकवाड, शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष प्रशांत बारई, उपजिल्हा अध्यक्ष अरुण कोल्हे, तालुका अध्यक्ष धर्मेंद्र बोबडे, मंगेश बाडबुदे, भंतेश चनकापुरे, सतीश पाटील, राजूर सहारे, विलास खंडाईत, प्रकाश भुरसे, दिलीप तिजारे, मधुकर खंडाईत, विठ्ठल भुरसे, उदय ठाकरे, कुणाल राऊत, विक्रम सावळकर तसेच असंख्य शेतकरी उपस्थित होते. WH news bureau report, Katol.
Jarange पाटलासोबत. हा, पकडा, पकडा, पकडा. प्रकाश. थांब ना एक मिनिट. चला, चला. चला,
हो, हो.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.